फलटण येथे फलटण नगर परिषदेच्या कार्यालयात स्वच्छता अभियानाच्या शुभारंभानंतर बऱ्याच दिवसांपासून फलटण तालुक्यात चर्चेत असणारा मनोमिलनाचा विषय, त्यावर आज माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अखेर पडदा टाकला. या जनतेने आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्यांचा आम्ही विश्वासघात करणार नाही. मनोमिलनासाठी बऱ्याचदा प्रस्ताव आले होते, पण ते आम्ही स्वीकारले नाहीत. शंभर कोटी रुपयांची मलनिस्सारण योजना मातीत गेली आणि ज्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे त्यांच्याशी मनोमिलनाचे कितीही प्रस्ताव आले तरी ते होणार नाही. तसेच ज्या जनतेने आमच्यावर विकासासाठी विश्वास ठेवलेला आहे त्यांचा आम्ही विश्वासघात करणार नाही. भविष्यात फलटण शहर आणि फलटण ग्रामीण तालुक्यात असणाऱ्या रस्त्यांची समस्या तसेच इतर समस्या आम्ही सोडवण्यास कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले.
मिलन आणि होणार नाही की जेणेकरून जनतेचा विश्वासघात होईल आणि जेणेकरून लोकांनी जो या ठिकाणी तालुक्याचे आमदार निवडताना यांना या नाकारलं होतं. शहरामधून सत्तर टक्के मतदान फलटण विधानसभेचे आमदार सचिन पाटील यांना झालं होतं. का लोकांना माहिती की या लोकांना नाकारून लोकांनी बदल अपेक्षित केला होता. तालुक्यामधनं बासष्ट त्रेसष्ट टक्के मतदान आमदार साहेबांना झालेलं आहे आणि जेव्हा साठ टक्के लोक सांगतात, जबाबदारी देतात, तेव्हा अशा प्रकारची मनोमिलन करणं म्हणजे लोकांच्या विश्वासाचा घात करण्यासारखं आणि अशी मनोमिलन कुठलीही होणार नाहीत याची खात्री मी काल दोन्ही सभेमध्ये स्पष्ट सांगितलं.
चर्चा झाल्या होत्या का? अशा प्रस्ताव आला होता का?
हा प्रस्ताव आलेत ना.
नाकारण्याचं कारण काय?
नाही, प्रस्ताव रोज येत असतात, वेगवेगळ्या प्रकारची कामं, विकास कामं करा, कोणाला असते कोणाला नाकारण्याचं कारण तर मी स्पष्टच केलं. नाकारायचं कारण काय, आता नाकारायचं कारण काय हे स्पष्ट केलं की लोकांना जेव्हा जनतेने यांना नाकारलेलं आहे त्यावेळेस आपण यांना परत बरोबर घेणं हा जनतेचा विश्वासघात केल्यासारखं होतं.
आमदार साहेब, हा.
आणि कशासाठी ही योजना केली आणि त्यातून कोणाला काय मिळालं हे प्रश्नचिन्ह आहे. आज शंभर कोटी रुपये मातीत गेले. नगरपालिका या शंभर कोटीमधून शहराचा वैभवात एवढी मोठी भर पडली असती आणि असणारे रस्ते हे खराब झाले आणि जर केली तर राबवली का नाही, राबवली नाही तर कशासाठी राबवली? त्याच्यापुढे एस टी पी प्लॅन्टला जागा नाही, ॲक्विजिशन नाही, एस टी पी प्लॅन्ट केला नाही, घरामधनं शौचालयाची कनेक्शन याला जोडली गेली नाही आणि त्याच्यामुळं शंभर कोटी रुपयाचं नुकसान हे फलटण शहराचं सामान्य टॅक्स पेयरचं आज याच्यामध्ये झालेलं आहे. लोकांच्या दैनंदिन खिशातनं प-, नगरपालिकेला पैसा दिला आणि नगरपालिकेने असं शंभर कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट काढलं की ज्याच्यामधून ठराविक लोकांना लाभ झाला आणि शंभर कोटी रुपयाची योजना ही मातीत गेली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.